धुळे सोलापूर हायवेवर धाराशिव शहराजवळ अ, चारचाकी वाहन आणि ट्रकाचा भीषण अपघात झालेला आहे. ह्यामध्ये एक जण गंभीर रूपे जखमी झालेला आहे. जखमीवर अ, धाराशिव जिल्हा वैद्यकीय महाविद्यालय इथे उपचार सुरू करण्यात आलेला आहे. अ, प्रथम माहिती अशी मिळत आहे की अ, ट्रक ड्रायव्हर जे ट्रक ड्रायव्हर होता ते सध्या फरार झालेला आहे. ह्या अपघातामध्ये चारचाकी वाहनाचा मोठा नुकसान झालेला आहे व अ, ट्रक ही पलटी झालेली आहे. हे हे दृश्य आपण पाहू शकतो.
अ, स- माणुसकी दाखवल्याबद्दल अ, हे माणुसकी जपली आहे, याचं खूप मोठं लोकांचा आभार मानतो मी. मोठा अपघात इथं घडलेला आहे.